नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Maharashtra या महाराष्ट्राच्या विश्वसनीय चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कन्फर्मेशनसाठी कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत किंवा कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म कन्फर्मेशनसाठी लागणार आहेत याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. या ठिकाणी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी बहुतेक आता फॉर्म कसं भरायचा किंवा फॉर्म भरायचा या तयारीत असतील. फॉर्म भरल्यानंतर दुसरी स्टेप जी आहे ती दुसरी महत्त्वाची स्टेप आहे किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आहे फॉर्म कन्फर्म करणे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुम्ही फीस पेड केली असेल, फीस पेड केल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट तुम्ही घेतली असेल आणि पेमेंट स्लिपचीसुद्धा प्रिंटआउट घेऊन ठेवा. ठीक आहे, या दोन गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला आता पुढे काय करायचं आहे तर तुम्हाला फॉर्म घेऊन काय करायचं आहे तो कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म कुठे करायचा आहे तर तुम्हाला गव्हर्मेंट I T I कॉलेजेसमध्ये किंवा प्रायव्हेट I T I कॉलेजेसमध्ये जाऊन तो फॉर्म काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म करत असताना तुम्हाला कुठल्या डॉक्युमेंट्सची आवश्यकता लागणार आहे तर तो बघा, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट लागणार आहे, दुसरा जो आहे तो झेरॉक्स डॉक्युमेंटचा एक सेट लागणार आहे. तर या सेटमध्ये बघा, जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील त्याची एक सेट झेरॉक्स बनवून घ्यायचा आहे, झेरॉक्स सेट बनवून घ्यायचा आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स कोणते पाहिजे तुम्हाला, तुम्ही भरलेल्या फॉर्मची प्रिंट असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे महत्त्वाची गोष्ट, दहावीचं ओरिजिनल मार्कशीट पाहिजे, डुप्लिकेट चालत नाही, ओरिजिनल मार्कशीट पाहिजे. दुसरं ओरिजिनल टी सी किंवा त्याला आपण एल सी म्हणतो, एल सी म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, तो तुम्हाला पाहिजे आहे. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आधार कार्ड तुम्हाला लागत असतं तर आधार कार्डही त्या ठिकाणी लागेल, ओरिजिनल आणि त्याची झेरॉक्ससुद्धा लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, ठीक आहे, तर महाराष्ट्राचे रहिवासी आहेत त्याला रहिवासी आहोत हे म्हणून जे सर्टिफिकेट दिलं जातं तर डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतात. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट पाहिजे, तेही हे दोन डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक लागतात. यानंतर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागतात तर बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हे कन्फ्युजन आहे की मला कोणतं सर्टिफिकेट याच्या उत्तर ओपन आणि E W C E B C जे आहे यांना कास्ट सर्टिफिकेट लागत नाही. तर कास्ट सर्टिफिकेट कोणाला लागतं, O B C, V J, N T आणि एस बी सी ज्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर कास्ट कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, म्हणजेच कोण, एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट लागतं. ते जर नसेल तर त्याची बनवायला दिलेल्याची पावती त्या ठिकाणी लागेल. काही दिवसात तुमचं कास्ट सर्टिफिकेट येणार असेल तर ठीक आहे. त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीची आत्ता गरज नाही, ती तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस लागू शकेल, त्यावेळेस तुम्हाला तोपर्यंत मुदत दिली जाईल. ठीक आहे. नॉन क्रिमिलेअर कोणाला लागतं? तर नॉन क्रिमिलेअर लागतं ओ बी सीच्या मुलांना, V J, N T, S B सीच्या विद्यार्थ्यांना तुम्हाला काय लागतं? नॉन क्रिमिलेअर लागतं. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नसते. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट फक्त ई डब्ल्यू एस असणाऱ्या मुलांना, ठीक आहे, इकॉनॉमिकल विकर सेक्शन ज्यांनी सर्टिफिकेट काढलेलं आहे त्याच मुलांना हे ई डब्ल्यू एस लागणार आहे. बाकी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट कुठल्याही विद्यार्थ्याला लागत नाही. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. हा चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you very much.